बाहेरचे नाही.
भक्त भक्तगण गावातला अठरा वर्षाचा नागरिक व्हायला पाहिजे, या गोष्टीला कोणाचा विरोध आहे का?
सर्व जाती धर्माचा पाहिजे का?
नाही का?
सर्व जाती धर्माचा पाहिजे का?
सर्व आपले हिंदू करू, हिंदू करू, हिंदू करू ना.
हा, मग त्या गावचा नागरिक आहे तो.
बाहेर गावातले गावातले सगळे भक्तगण करायचे का? बरोबर. मग गावातले सगळे भक्तगण करायचे का आपण? संतोष शेट्टी मुद्दा म्हटला सत्व सर्व जाती धर्माचे नाही तर ठीक आहे, मुस्लिम मुस्लिम
तुम्ही बायलाच वाचा.
ऐका ऐका
सोडून आपण
संतोष भाऊ ऐका ना, हा बायलॉज वाचा जरा, ऐका ना, याच्यात काय क्युरे वाटले ना त्याच्यावर
हा
दिले आपण नियमावली करू.
तुम्ही आपण सोल्युशन काढू.
मी वाचलाय ना,
नाही नाही, परत एकदा सगळ्यांसमोर वाचा.
आम्ही वाचलाय, हा वाचा वाचा
मी वाचलाय.
अहो महत्वाचे पॉइंट आहे तेवढे वाचा फक्त.
अहो त्याच्यानंतरची त्याच्यानंतरची घटना दुरुस्ती आहे.
हा
मग घटना दुरुस्ती करून घेऊ. ऐका ना,
हा मग करूया ना.
मी म्हणतो उद्यापासून फॉर्म भरायला सुरुवात करा ना.
नाही नाही ऐका ना, पहिला ना पहिली गोष्ट प्रोसेस काय करावं लागेल ऐका ना संतोष शेठ.
सत्याला सत्याला सांगतो काय
ऐका ना माझ्या मते जे आता ट्रस्ट आहे, ट्रस्ट विश्वस्त आहे, त्यांनी उत्तर द्यावे का बाबा कसे करता येईल, सगळे भक्तगण कसे करता येईल. ऐका ना, दोन मिनिटं दोन मिनिटं ऐका ना, दोन मिनिटं ऐका तर खरं.
हा बोला. ए थांब थांब, त्यांनी घेतली.
आता सगळ्यांमध्ये ठरले, सगळ्यांमध्ये ठरले का सगळ्यांना अठरा वर्षाच्या वरती
ओ आर के महत्वाचे मुद्दे वाचा.
वाचलाय, पाठ झाले मला.
भक्तगण करायचे, भक्तगण करायचे असं ठरले तर आपल्याला ट्रस्टीने ठरावं लागतील बाबा काय करता येईल हे ट्रस्टीने सांगावं.
असे पाठी वाचा. हा हो, तुमची माहिती सांगा
क्रायटेरिया ठेवा त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे
विवेक एक मिनिट एक मिनिट.
सर.
भक्तगण भक्तगण करण्याचा माझ्या माहितीप्रमाणे, हो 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 सरपंच, हो सरपंच, भक्तगण करण्याच्या एक अटी आहेत.
ऐका,
तो प्रथम वडदगावचा नागरिक पाहिजे. दुसरी गोष्ट, तो इथला भूमिपुत्र पाहिजे, त्याच्या वडिलांचा किंवा त्याचा सातबारा पाहिजे, तोच तिथे भक्तगण होऊ शकतो.
शंभर टक्के
कारण हे वडसगावच्या मर्यादेमध्ये हे मंदिर असल्यामुळे जर तुम्ही याला सार्वजनिक रूप दिलं, द्यायचं नाही तर, आणि तो
सार्वजनिक नाही, वडसगाव, वडसगाव
नाही नाही वडच वडच
हा वडद पुरतं ठेवायचंय. दुसरी गोष्ट, त्याचा किंवा त्याच्या वडिलांचा सातबारा, तो तो भूमिपुत्र पाहिजे इथला, तो तो भक्तगण होऊ शकतो आणि तो नंतर तिथं विश्वस्त होऊ शकतो.
नाही नाही कोण गेला मग वडच
शंभर टक्के
या गोष्टीला
पटलंय?
हो, गावचे वडज ग्रामपंचायत.
गावचे गावचे हा वडोस ग्रामपंचायत.
मूळ गावराव ऐका ना, मूळ गावरावाची टाकता येईल.
सांगितलं ना,
फक्त हिंदू मराठा. ऐका ऐका ऐका. हो दादा, हो.
ऐका ना, शंभर टक्के घ्या.
ए घेतो रे तू आता. पैसे किती घ्यायचे भक्तगण ते ठरवा.
ऐका.
हो, या साईडला उभे राहा ना, मग सगळ्यांना दिसेल.
तू इकडे ये सांग.
मध्ये नका घेऊ.
हा, तू मध्ये घे मला, तू बाहेर.
माहिती घ्या.
आता आपल्याला भक्तगण करण्याचा विषय थोडीशी मी माहिती घेतली, वकिलां थ्रू असेल, धर्मदाय आयुक्तात असेल. आपल्याला भक्तगण करण्यासाठी तानाजी शेठनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला एक आपण एक कमिटी करू, एक महिन्याचा कालावधी देऊ. त्या एक महिन्याभरामध्ये सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या. आपण एक तारीख ठरवू, त्या तारखेपर्यंत सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या. त्याचे क्रायटेरिया काय असतील ते आपण सगळ्यांना व्हॉट्सअपद्वारे असेल किंवा एखादा फ्लॅक्स लावून त्याची माहिती पहिल्यांदा गावाला देऊ. आता दुसरा प्रश्न असा आहे, तिथं आपण केलेले भक्तगण ते तिथं कायमस्वरूपी टिकले पाहिजेत. आणि त्या नियम अटीमध्ये आता सीन असा आहे की ते विश्वस्तांच्या सहीने विश्वस्तांच्या सहीने आपल्याला ते प्रपोजल तिथं द्यावं लागेल.
चॅरिटी कमिशन
श्रीकांत भाऊ, बरोबर आहे ना? तुम्ही चॅरिटीमध्ये काम करताय.
तेच बोललो ना मी.
विश्वस्तांच्या सहीने आपल्याला तिथं ते काम द्यावं लागेल. याच्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, आता इथून मागे ज्या काही केसेस आहेत, चेंज रिपोर्ट किंवा त्याच्या संबंधित सब, त्या सगळ्या विड्रॉल करायला लागेल.
विड्रॉ
आपल्याला सगळ्यांनी बसून आपल्या नवीन घटना मंजूर करण्यासाठी नऊ जणांची आता एक बॉडी द्यायला लागेल तिथं. ती बॉडी दिल्याच्या नंतर नऊ जणांची द्यायला लागेल बरं का, नऊ जणांची बॉडी द्यावी लागेल. त्याच्याबरोबर ती तिथं चेंज रिपोर्टला सबमिट करून घ्यावी लागेल आणि चेंज रिपोर्ट द्यायला लागेल. आणि चेंज रिपोर्ट आपल्याला मंजूर करून घेऊन त्याच्यामध्ये ती घटना बदल करून त्या घटनेमध्ये आपल्याला सगळे विश्वस्त करता येतील जेवढे. हा, सॉरी. एखादा शब्द चुकला काय होतंय,
तुका लावून तुका लावून धरा
नाही चुकले नाही, भक्तगण झाल्यावर विश्वस्त होतात, बरोबर आहे ना?
आपल्याला सगळे सगळे ऐका ना, सगळे विश्वस्त करण्यासाठी पहिले भक्तगण करावं लागतं, लक्षात घ्या.
आमचा मुद्दा काय दादा माहिती का? इथून मागे जे झाले, आता झालेत ना, ते त्यांना पुढे विश्वस्त करून नका. नवीन अख्खे नवीन करा गावात, गावात नाही नवीन करून येत.
ऐका ही पण
तुम्हाला ज्याच्या घरचे ज्यांनी विश्वस्त झालेले ते होऊ नका, इथून मागे झाले ते होऊ नका,
अरे
ती सुद्धा घटना बदलायला लागेल.
पूर्ण नवीन करा.
ऐका, त्या घटनेला असे दोन मिनिटं ऐका.
ऐका, असे असे क्रायटेरिया लावले.
हो ऐका ना, ए बाळा दोन मिनिटं ऐक ना, तो बरोबर मुद्दा मांडलाय. हो यांनी मुद्दा मांडलाय, त्याला उत्तर द्या. ऐका ना, त्याला सुद्धा घटना आहे. हा, एक तृतीयांशच बदलता येते, ती सुद्धा घटना बदलायला लागेल.
हा ऐका ना, फॉर्म भरून घेऊ ना, त्याला काय
हो शेठ, शेठ तुम्ही प्रायव्हेट नका बोलू. हो शेठ, इकडे बघा ना. अहो याने मुद्दा उपस्थित केलाय का हे झाले दुसरे करा, पण त्याला काय घटना आहे ती सांगा ना, तुम्ही उभे आहेत.
आता घटनेमध्ये आपल्या कसं आहे माहितीये का, चेंज रिपोर्ट सादर करताना वन थर्ड करावं लागतं, म्हणजे नऊ विश्वस्तांमधले तीन विश्वस्त बदलावे लागतात.
तुम्ही विवेक शेठ,
कसं आहे बघा, कुठलाही कारभार उठले
सहा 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 बदलायचे, तीन ठेवायचे.
विवेक शेठ, ए, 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 बरोबर, दोन मिनिटं विवेक शेठ.
आणि सहा ठेवायचे, तीन बदलायचे.
मग तुम्ही हे ऐक ना, मग तुम्ही ज्यावेळेस नऊच्या नऊ नवीन झाले ते कसे झाले?
नाही नाही, सहा बदलायचे, तीन ठेवायचे.
तुम्ही तुम्ही नका म्हणू, तेव्हा आपण सगळे एकत्र होतो.
हा मग नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या तुमची बॉडी
नाही नाही, तेव्हा आपण सगळे एकत्र होतो शेठ, शेठ आपण सगळे एकत्र होतो.
भक्तगणांचा विषय क्लिअर करू ऐका ना, विषयाला भरकटू नका. आपण पहिला भक्तगणांचा विषय क्लिअर करू.
उद्यापासून
मग
हा हा
फक्त.
भक्त ऐका ना, उद्यापासून नको आपल्याला ना, पहिला बायलॉ चेंज साठी तुमचा विषय ना, भक्त फॉर्म भरून घेऊ.
नाही नाही, फॉर्म भरून घेऊ ना, फॉर्म भरून घ्यायला काय अडचण आहे?
भक्तगणाच्या सगळ्यांना म्हणजे ठरलं ना, भक्तगणाचा विषय क्लिअर झाला, सगळ्यांमध्ये झाला.
हा आम्ही घेतो, भरून घेतो सगळ्यांचं फॉर्म.
अकराशे मिनिमम अकराशे.
नाही नाही, माझं असं मत होतं. वाढवा.